श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, वीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारला आलेली आहे kartik amavasya आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, सेवा केल्या या दिवशी तर खूप अतिशय अत्यंत प्रभावशाली मानल्या जातात. म्हणूनच या दिवशी जर आपल्याला काही करणं शक्य नाही झालं तरी सुद्धा आपल्याला आवर्जून दही भाताचा अगदी साधा सोपा परंतु प्रभावशाली उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यामुळे काय होईल तर आपल्या जीवनातील सर्व दोष जे आहेत तर ते नष्ट होतील. अमावस्येला दही भाताचे काही उपाय केले तर आपला पितृदोष देखील नष्ट होतो. त्याचप्रमाणे वास्तुदोष, नजरदोष, मुलांना जर नजरबाधा झालेली असेल, घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे, किरकिर, कलह होत असेल तरी सुद्धा आपण दही भाताचे हे अतिशय अत्यंत प्रभावी असे उपाय करू शकता. तर आता दही भाताचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्याला काय करायचं आहे, दही भाताचे प्रभावी उपाय तर करायचेच आहे. तर आपल्याला सर्वप्रथम भात जो आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे. आपण रेग्युलर भात शिजवतो ना तर त्यावेळेला आपण तांदूळ जे आहेत तर ते धुवून घेत असतो. त्याचप्रमाणे भातामध्ये तेल टाकतो किंवा तूप टाकतो, मिठाचा वापर करतो. परंतु अमावस्येच्या दिवशी आपण उपायासाठी जो काय भात शिजवणार आहोत ना तर यासाठी तुम्हाला तांदूळ जे आहेत तर ते अजिबात धुवायचे नाही, या भातामध्ये मीठ घालायचं नाही, तेल घालायचं नाही. अगदी साधा सुधा अळणी भात जो आहे तर तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एकदा तांदूळ पाण्यामध्ये टाकले, जसं की शिजायला टाकले तर त्यानंतर चमच्याने आपल्याला ते सतत हलवायचे नाहीत. उपायासाठी आपण जो काय भात शिजवणार आहोत तर तो पूर्ण भात आपल्याला वापरायचा आहे, शिल्लक भात घरामध्ये ठेवायचा नाही. उपायासाठी जो भात आपण बनवलेला आहे तर तो इतर गोष्टींसाठी किंवा खाण्यासाठी या भाताचा आपल्याला वापर घरामध्ये बिलकुलही करायचा नाही, फक्त उपायासाठीच आपल्याला याचा वापर करायचा आहे. आता पहिला उपाय म्हणजे तो म्हणजे पितृदोषासाठी. पितृदोष जर असेल तर माणसाच्या आयुष्यामध्ये खूप संकट, अडचणी, अडथळे जे आहेत तर ते येत असतात. ताणतणाव जे आहेत तर ते देखील निर्माण होतात. पितृदोष असेल तर आपल्या घराची कधीही प्रगती जी आहे तर ती होत नाही. देवाचं आपण कितीही आपण पूजापाठ केले, पारायण केले तरीही उपयोग होत नाही. पितृदोषामुळे विवाह जुळून येत नाही किंवा संतती प्राप्तीसाठी आपल्याला अडचणी येतात. त्याचप्रमाणे घरामध्ये सततचे आजारपण जे असतं जे आहे ना तर ते असते. उद्योग व्यवसायामध्ये वाढ होत नाही. आता हा पितृदोष जो आहे तर तो का निर्माण होतो बघा, तर आपल्या घरातील ज्या मृत पावलेल्या व्यक्ती आहेत तर त्या नाराज असतील तर पितृदोष हा निर्माण होतो. जेव्हा आपले पितर हे आपल्यावरती प्रसन्न होतात त्यावेळी ते संसारिक सुखाचा आशीर्वाद जो आहे तर ते आपल्याला देत असतात. परंतु हेच पितर ज्यावेळी नाराज असतात तेव्हा मात्र आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती होत नाही. खूप कष्ट करूनही आपल्याला त्या कष्टाचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. त्याचप्रमाणे पितृदोष जो आहे तर तो तीन पिढ्यांपर्यंत लागत असतो आणि म्हणूनच आपण जेव्हा पितरांची सेवा करतो तेव्हा ती तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला करायची असते. आता आपण जो पितृदोषांसाठी उपाय करणार आहोत तर तो आपल्याला सकाळी उठल्यानंतर करायचा आहे. देवपूजा करण्या करण्या अगोदर जरी तर तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. फक्त जर सकाळी आपल्याला लगेचच जर उपायांसाठी वेळ नसेल तर मग सकाळी बारा वाजेपर्यंत आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता आपल्याला भात जो आहे तर तो शिजून घ्यायचा. यानंतर आपल्याला तो थंड करून घ्यायचा आहे. यानंतर एका वाटीमध्ये द्रोणमध्ये हा भात भरून घ्यायचा आहे, म्हणजेच काढून घ्यायचा आहे. आणि जी वाटी किंवा पत्रवाळी आपण द्रोण घेतलेला आहे किंवा केळीचं पान जर तुम्हाला मिळालं ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आपल्याला या उपायासाठी केळीच्या पानाचा वापर करायचा आहे, परंतु केळीचं पान नसेल तर मग तुम्ही द्रोण किंवा पत्रवाळी घेतली तरी देखील चालणार आहे किंवा मग एखादं ताट तामण घेतलं तरी सुद्धा चालेल, त्यामध्ये घ्या. आणि ही भरलेली वाटी जी आहे तर ती पालथी करायची आहे, म्हणजेच आपल्याला गोल गोलाकार जो आहे ना भाताला तर तो द्यायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं तर या भातावरती आपल्याला थोडीशी साखर जी आहे तर ती घालायची आहे किंवा खडी साखर तुमच्याकडे असेल थोडीशी ती ठेवली तरी सुद्धा चालेल. अशा प्रकारे आपल्याला सर्वप्रथम हा भात जो आहे तर तो तयार करायचा आहे. यानंतर आपल्याला आपल्या घराच्या छतावरती किंवा अंगणामध्ये बाल्कनीमध्ये जायचं आहे आणि यानंतर एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती आपल्याला मातीचा म्हणजे दिवा ठेवायचा आहे, म्हणजेच पंती ठेवायची आहे किंवा आपण कणकेचा दिवा सुद्धा यासाठी बनवू शकता. त्या दिव्यामध्ये जोडवात घालायची आहे. जोडवात का लावली जाते तर जीवाशिवाचं प्रेम असावं म्हणून ही जोडवात जी आहे तर ती लावली जाते. यामध्ये आपल्याला तिळाचं तेल जे आहे तर ते घालायचं आहे. वातीची दिशा जी आहे तर ती दक्षिण दिशेला आपल्याला वातीचं तोंड जे आहे तर ते करायचं आहे. आणि हा जो दिवा आहे ना तर त्या ठिकाणी आपण दहीभात ज्या ठिकाणी ठेवला ठेवला आहे ना तर त्या ठिकाणी आपल्याला ह्या दही भाताजवळ हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दही भात हा जो आहे तर तो आपल्याला कावळ्यासाठी ठेवायचा आहे. त्यामुळे आपण आपल्या अंगणामध्ये किंवा टेरेसवरती गच्चीवरती ज्या ठिकाणी कावळा येतो त्या ठिकाणी आपल्याला हा दही भात जो आहे तर तो ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम त्या ठिकाणी दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे, परंतु काळजी घ्यायची आहे. लक्षात ठेवा, दिव्याची वात जी आहे तर त्याची दिशा जी आहे तर ती दक्षिणेलाच करायची आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यानंतर आपल्याला दिव्याला देखील हळदी कुंकू फूल अक्षदा अर्पण करायचे आहे. मनामध्ये ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. पितृदेवांचं स्मरण करायचं आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि आपल्या त्या आपल्याला त्या दिव्या शेजारीच ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला अगरबत्ती, धूप, दीप जो काय आहे, अगरबत्ती असेल, धूप असेल तो तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये साखरेचं पाणी जे आहे तर ते सुद्धा ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आपल्याकडून जर काही चूकभूल झाली असेल आपल्याला क्षमा मागायची आहे, क्षमा याचना करायची आहे, त्यांना विनवणी करायची आहे की जे काय माझ्या हातून चुकलं असेल, हुकलं असेल त्याची मला कृपा करून क्षमा करा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आपल्या पितरांना. आणि या दिवशी पितृस्तोत्र, पितृकवचाचं पठण जे आहे तर ते सुद्धा करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कावळ्यासाठी दहीभात जो आहे ना तर तो ठेवायचा आहे. परंतु लक्षात घ्या, यामध्ये आपण जर दह्याचा वापर केला तर तरीही चालेल, नाही केला तरी देखील चालणार आहे. भात शिजवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला साखर किंवा खडी साखर जी आहे तर ती आवर्जून ठेवायचीच आहे. शक्य असेल तर यावरती थोडंसं दही जरी तर ठेवलं तुम्ही तरी सुद्धा चालणार आहे. असा हा उपाय पितृदोष नष्ट होण्यासाठी आवर्जून आपल्याला गुरुवारी अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. हा भात जो आहे तर तो आपल्याला कावळ्यासाठी ठेवायचा, कारण कावळ्याच्या स्वरूपामध्ये आपले पूर्वज जे आहेत तर ते पृथ्वीवरती भ्रमण करत असतात. आता हा भात जो आहे तर तो कावळ्यांनी खाल्ला तर ठीक, नाही खाल्ला कावळ्यांनी तर मग तुम्हाला दुसऱ्या दिवशी तो भात उचलायचा आहे आणि पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. तर असा हा पहिला उपाय आपल्याला आवर्जून अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. यानंतरचा उपाय म्हणजे वास्तुदोष नष्ट होण्यासाठी संध्याकाळच्या वेळेला हा उपाय करायचा आहे आपल्याला. तर बघा काय करायचं आहे, अशाच प्रकारे थोडासा भात शिजवायचा आहे. भात थंड झाल्यावरती त्यामध्ये आंबट दही जे आहे तर ते घालायचं आहे, मिक्स करायचं आहे. वास्तुदोष नष्ट होण्यासाठी आपल्याला आपल्या घराभोवती हा दही भात जो आहे ना तर तो अगदी थोडा थोडा शिंपडून घ्यायचा आहे. आता जे गावाकडे राहतात तर त्यांना घराभोवती भात शिंपडणं जे आहे तर ते सहज शिंपडू शकतात, परंतु फ्लॅट सिस्टीममध्ये शहरामध्ये राहतात तर त्यांना हा उपाय जो आहे तर तो करणं शक्य नाही. मग त्यांनी काय करायचं तर दही भात जो आहे तर तो आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचा आहे किंवा एखाद्या छोट्या प्लेटमध्ये, वाटीमध्ये घ्यायचा आहे आणि ती प्लेट हातामध्ये घ्यायची. आपल्या घराच्या सर्व कोपऱ्यांना, सर्व भिंतींना आपल्याला टच करायचा आहे, स्पर्श करायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला आतील दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे आणि मुख्य दरवाजावरून हा दही भात जो आहे तर तो सात वेळा आपल्याला दही भात ओवाळून घ्यायचा आहे. घरापासून थोडंसं दूर जायचं आहे आणि तिथे आपल्याला हा एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचा आहे. एकच काळजी घ्यायची आहे की हा भात जो आहे तर यावरती, ह्या भातावरती कुणाचे पाय पडणार नाही किंवा कोणाकडून तो ओलांडला जाणार नाही, अशा पद्धतीने हा दही भात जो आहे तर तो ठेवायचा आहे. ज्या ठिकाणी लोकांची जास्त गर्दी असते, वर्दळ असते असते ना, तर अशा ठिकाणी किंवा झाडाखाली आपल्याला हा म्हणजे तिथे ठेवू नका, एखाद्या झाडाखाली ठेवा, जेणेकरून पशु पक्षी कीटक जे आहेत तर ते खाऊन जातील. यामुळे आपल्या घरामध्ये जे काही कलह होत असतात, किरकिर कटकट होत असते तर ते हळूहळू करून दूर होत असते. घरामध्ये जे काही नकारात्मक वातावरण आहे तर ते नष्ट होत असते. अशा प्रकारे सुद्धा आपण आपल्या घराच्या वास्तुदोष घराचा वास्तुदोष नष्ट होण्यासाठी उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचप्रमाणे मुलांची नजरबाधा नष्ट व्हावी, दूर व्हावी, आपल्याला काय करायचं आहे, मुलांवरून सात वेळा हा दही भात ओवाळून घ्यायचा आहे आणि अशाच प्रकारे तो घराच्या बाहेर नेऊन आपल्याला एखाद्या झाडाखाली कुठेतरी ठेवायचा आहे. जेव्हा आपण हे उपाय करणार आहोत त्या अगोदरच आपल्याला घराच्या बाहेर एका बकेटमध्ये पाणी भरून ठेवायचं आहे, कारण जेव्हा आपण आपल्या घराभोवती दही भात शिंपडतो त्यानंतर घरामध्ये येताना आपल्याला बाहेर स्वच्छ हातपाय धुवायचे आहे, चूळ भरायची आहे आणि नंतर घरामध्ये यायचं आहे. मुलांवरून ओवाळून किंवा आपल्या घरावरून ओवाळून जेव्हा आपण दही भात बाहेर नेऊन फेकून येत असतो तर त्यानंतर त्यासोबतच आपल्या घरामध्ये सर्व इडापिडा नकारात्मकता ही निघून गेलेली असते आणि म्हणून घरामध्ये आपल्याला परत जाताना आपल्याला स्वच्छ हातपाय धुवायचे, चूळ भरायची आणि नंतर घरामध्ये जायचं आहे. एवढी एक काळजी आपल्याला आवर्जून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळे उपाय जे आहेत तर ते आपल्याला amavasya तिथीला करायचे आहेत. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय नक्की करून बघा. फक्त एकच सांगेल यूट्यूब फॅमिलीला आपला की उपाय जे आहेत, ज्यावेळी आपण उपाय करतो त्यावेळी मनामध्ये श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, उपाय सेवा करत चाला. आयुष्यामध्ये खरोखर बदल होत जातात. काहींना वेळ लागतो, काहींना काहींना लवकर अनुभव येतो. मनामध्ये श्रद्धा ठेवायची आहे, खास म्हणजे कष्ट करत चालायचं आहे, नामस्मरण करत चालायचं आहे, होईल तेवढे सेवा भक्ती जी आहे तर ती करत चालायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे जो उपाय तुम्हाला शक्य होईल तो उपाय करून बघा. अजूनही आपल्या चॅनलवरती अमावस्येचे उपायांचे छान छान व्हिडिओ मी टाकणारच आहे, त्यासाठी चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून ठेवत जावा आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो प्लीज एक लाईक तरी व्हिडिओला करत जावा. तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना देखील व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा. कायम तुमचा सपोर्ट माझ्या पाठीशी असू द्या आणि तो आहेच, अशी साथ द्या मला. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.